असं बाबासाहेब म्हणतात. पण मित्रांनो, या देशाची खंत, या महाराष्ट्राची खंत की आपण महापुरुषांना जाती जातीत वाटतो, कारण शिवरायांचा विचार हा एका जातीपुरता नव्हता, बाबासाहेबांचा विचार हा एका जातीपुरता नव्हता, तर तमाम सर्व भारतीयांकरता, अठरा पगड जातीच्या माणसांकरता, बहुजनांकरता शिवरायांनी स्वराज्य उभं केलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लेखणीच्या जोरावर सुराज्य उभं केलं. असे हे दोन राजे या ठिकाणी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये गाजलं, अशा आशयाचं गीत या ठिकाणी त्यांनी सादर केलं. पण पुढील गीत या ठिकाणी सादर करणारे आहेत आमचे शिक्षक मित्र आणि ब्रम्हपुरी तालुका काँग्रेस कमिटीचे सचिव आदरणीय सतीशजी डांगे. हे महात्मा फुल्यांच्या विचारावर आधारित गीत तुमच्या पुढे सादर करतायत. आदरणीय डांगे सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं गीत या ठिकाणी सादर करावं.
मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तीन गुरु मानले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पहिले गुरु होते सिद्धार्थ गौतम बुद्ध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दुसरे गुरु होते संत कबीर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे तिसरे गुरु होते महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वर हे गीत मी आपल्या सर्वांसमोर सादर करतोय. या गीताचा आपण स्वीकार करावा. महात्मा ज्योतिबा फुले यांचा विचार जनमानसात रुजवण्यासाठीचा हा छोटासा प्रयत्न. आर विद्येविना गेली मती, सांगतो ज्योतिबा. आर विद्येविना गेली मती, सांगतो ज्योतिबा. अरे सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा. सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा. विद्येविना गेली मती, सांगतो ज्योतिबा. अरे विद्येविना गेली मती, सांगतो ज्योतिबा. अविद्येविना गेली मती, सांगतो ज्योतिबा, सांगतो ज्योतिबा. लावा ज्ञानाचा तो दिवा, सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केलं. आणि म्हणून या देशामध्ये सर्वप्रथम ज्यांनी शिक्षणाची बीज रोवली ते महात्मा ज्योतिबा फुले. अक्षर ती मुखी होती, मुके होते जना.
अरे अक्षर ती मुखी होती, मुके होते जन, गुलामीचे सण होते गुलामी मन. अरे सत्य शोधे ज्योतिबा ओळखतो कावा, ओळखतो कावा, लावा ज्ञानाचा तो दिवा, ओळखतो कावा, लावा ज्ञानाचा तो दिवा. या देशामध्ये स्त्रियांना ज्या धार्मिक गुलामीच्या बंधनामध्ये जखडण्यात आलं, त्या धार्मिक गुलामीमध्ये स्त्रियांवर अनन्वित अत्याचार झाले. स्त्रियांना विद्रूप करण्याचं काम इथल्या व्यवस्थेनं केलं आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांनी नाव्यांचा संप घडवून आणला. हा संप महात्मा ज्योतिबा फुले यांनी का घडवून आणला?
हॅलो हॅलो,
कारण त्या काळामध्ये स्त्री जर विधवा झाली तर त्या विधवा झालेल्या स्त्रीचं मुंडन करण्यात येत होतं आणि मग मुंडन झालेली जी स्त्री आहे तिला विद्रूप करून तिला घरच्या घरी कोंडून ठेवण्यात येत होतं आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांनी नाव्यांचा संप केला.
सायलेंट बसा थोडं, हळूहळू,
नाव्यांचा संप केला आईबाईसाठी, आर नाव्यांचा संप केला आईबाईसाठी, ज्योती बंधू राया उभा विधवांच्या पाठी.
घाई करू नका, घाई करू नका.
साथ देती ज्योती साऊ वाचवाले जीवा. साऊ म्हणजे कोण? तर साऊ म्हणजे क्रांती सूर्याची सावली माता सावित्रीबाई फुले. याला माता सावित्रीबाई फुलेला लोक मायनं साऊ म्हणायचे. साथ जेती साऊ ज्योती वाचवाले जीवा, अन वाचवाले जीवा, लावा ज्ञानाचा तो दिवा, सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा, सांगतो ज्योतिबा, लावा ज्ञानाचा तो दिवा.